जो राजकीय निर्णय घ्यायचा आहे तो शांतपणे घेऊ, श्रीमती जयश्री मदन पाटील यांनी दिला सूचक इशारा. जो राजकीय निर्णय घ्यायचा आहे तो शांतपणे घेऊ, कुणीही गडबड करू नका, असे सांगत श्रीमती जयश्री पाटील यांनी काल सूचक विधान केले. मदन पाटील यांच्या जयंतीनिमित्त ते अभिवादन केल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांशी मोजक्या शब्दात संवाद साधला. कार्यकर्त्यांचा सूर लक्षात घेऊन त्यांनी सुतोवाच दिले. मदन पाटील समर्थक गटाच्या कार्यकर्त्यांची समाधीस्थळावर श्रीमती पाटील यांना तुम्ही खचू नका, आम्हाला ताकद द्या, पुन्हा उभा राहू, पुन्हा लढू अशा शब्दात त्यांनी दिली. त्यावर श्रीमती पाटील म्हणाल्या, तुम्ही माझ्या अडचणीच्या काळात सोबत राहिलात याबद्दल मी आभारी आहे. कशाचाही विचार न करता तुम्ही माझ्या पाठीशी ताकद उभी केली. आता येथून पुढचा निर्णय शांतपणे घेऊया, गडबडीने काही करायचे नाही. मी तुमच्या समवेत असेन. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो शांतपणे घेऊ, असा सूचक इशारा श्रीमती जयश्री मदन पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.